अर्जुनी मोर तालुक्यातील खामखुरा ग्रामपंचायतला दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पावणे सहा वाजेच्या सुमारास ग्रामपंचायतचे सरपंच व उपसरपंच यांनी ग्रामविकास अधिकारी आर के भांडारकर यांच्या मनमर्जी कारभाराला कंटाळून अखेर कुलूप ठोकले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गावातील जुन्या विहिरीवर झाकण्यासाठी लोखंडी कठडे तुमसर शिहोरा येथील लकिशा इंटरप्राइजेस यांना ऑर्डर देण्यात आली होती. सदर साहित्य गावात आल्यानंतर सरपंच व उपसरपंच यांनी ते साहित्य निकृष्ट दर्जाचे असल्याने लावण्यास मनाई केली होती. मात्र ग्रामविकास अधिकारी यांनी सरपंच व उपसरपंच यांचे म्हणणे धुडकावून लावून विहिरीवरील कठडे लावण्यास सांगण्यात आले. दिनांक चोवीस रोजी पाच वाजेच्या सुमारास ही बाब सरपंच उपसरपंच यांच्या लक्षात आल्याने त्यांनी हरकत घेऊन काम करण्यास मनाई केली. ग्रामविकास अधिकारी हे कार्यालयात वेळेवर येत नाही, त्यामुळे जनतेच्या दाखल्यावर सह्या होत नाही. एक दाखला मिळविण्यासाठी पाच ते सहा दिवसाचा कालावधी लागतो. तसेच या ग्रामविकास अधिकाऱ्याच्या दुर्लक्षितपणामुळे अनेक देणेकरांचे देणे वेळेवर होत नाही. तसेच मासिक सभा व ग्रामसभा यांचे झालेले ठराव संबंधित विभागाला वेळेवर जायला पाहिजेत. मात्र ग्रामविकास अधिकाऱ्याच्या अलगर्जीपणामुळे तीन ते चार महिन्याच्या कालावधीनंतर संबंधित विभागाला नोटीस जातात. त्यामुळे गाव विकासात अडथळे निर्माण होतात व अखेर गावकरी सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत कमिटीला कारणीभूत ठरवितात. अशा कामचुकार ग्रामविकास अधिकाऱ्याची हकालपट्टी करण्यात यावी. ग्रामविकास अधिकाऱ्याचे हे नेहमीचे मनमर्जीचे वागणे असल्याने अखेर सरपंच रेखा सयाम व उपसरपंच निप्पल बरैया यांनी असे मुजोर ग्रामविकास अधिकाऱ्यांची हाल हकालपट्टी करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले.
की शनिवारच्या रात्रीला मी जेवण करून घुमण्याकरिता ग्रामपंचायतकडे आलं तर हे तिरोड्यावरचे काही लोक ग्रामपंचायत इथं ग्राम म्हणजे विहिरीच्या जाळी तयार करण्याकरिता ते आलो म्हणत होते. त्यांचं काम पाहून निष्कृत दर्जाचं मला वाटलं. त्यांनी पंचवीस पाचचा अँगल यूज करून ते बांधकाम करत होते. मग मी त्यांना पूर्वसूचना केली की बा लोवा आपण जेवढे पैसे देतो कमसे कम त्याच्या तंतोतंत म्हणजे सत्तर टक्के तरी तुम्ही ते पैसे खर्च करा त्याच्यातून, की त्याची मजबूती आणि क्वालिटी हे कमसे कम दहा वर्ष तरी चालेल या पद्धतीनं बा सुरुवात करा लोवा आणून. तर त्यांनी लोवा वगैरे सुरुवात केली, पण मला तो निष्कृत दर्जाचा काम वाटला, म्हणजे लोवाही बरोबर नव्हता. त्याच्यामुळे आज येऊन उपसरपंच या नात्याने त्यांना मी बंद करायला सांगितलं काम. त्यांनी तो बंद न करता आम्हाला बा आमचं ग्रामसेवक सांगतील, आम्हाला ज्यांनी आणलं आणलं आहे इथं काम करायला ते सांगतील तेव्हाच आम्ही बंद करू. मग मी म्हटलं चला सरपंच मॅडमकडे गेलो, सरपंच मॅडमला घेऊन आलो का असं असं पद्धतीनं बा इथं काम चालू आहे. ती तो काम पाहिल्याच्या नंतर मॅडमने म पण म्हणाले की तुम्ही हा काम बंद बंद करून घ्या. मग मी माझ्या अर्जुनीच्या काही कामानिमित्त, ग्रामपंचायतीच्या कामानिमित्त मी अर्जुनीला चालला गेलो. तेव्हा ग्रामसेवक येऊन अजून तो काम सुरुवात करायला लावलं.
कामाची क्वालिटी हे निष्कृष्ट दर्जाचं असल्यामुळे आम्ही म्हणत आहोत का बा तेवढ्या पैशामध्ये कमसे कम बाकीच्या आमच्या काही विहिरी आहेत तेवढी तेवढे पैसे तिथं खर्च करण्यापुढे बाकीच्या विहिरींना होते, तर त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला ते करून द्या. मग सरपंचांनी पण त्यांना येऊन सांगितल्यानंतर ते वारंवार काम करतात. मी ग्रामसेवकाशी बोलणी केली तर ग्रामसेवक म्हणजे बंदच आहे ना, काम इकडं सुरूच आहे. ग्रामसेवकच आमची ऐकत नाही, त्याच्यामुळे ग्रामपंचायतीला आज लॉक करावं लागलं. आता बी डी ओ मॅडम येतील, आम्ही नेहमीच बोलवतो, पण आत्तापर्यंत माझ्या ग्रामपंचायतीला बी डी ओ मॅडम यांनी येऊन कधी पाहिलं नाही. मी कमसे कम चौथ्या महिन्यापासून त्यांना ग्रामपंचायती पाहणीकरिता या म्हणत आहोत, पण ते येत नाही आहेत.
गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.